जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भुरकवाडी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या भुरकवाडी फाटीमध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरचा व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या भुरकवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरचा पैरा हा मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगासोबत असणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पैरा हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सर्जा व बुलढाणा एक्सप्रेस बाब्या ही जोडी जेव्हा जेव्हा एकत्र पळते तेव्हा तेव्हा धुमाकूळ घालते. तर मित्रांनो, आजच्या या बुरकवाडी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरला तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.